Today we are going to learn three point four word basket lesson. आता पहा, या पाठामध्ये आपल्याला काय शिकायचे पहा. Here I sound E, म्हणजे या शब्दामध्ये जिथं जिथं आय शब्द येईल त्याचा उच्चार ई करायचा. आता पहा इथं पी, पी चा फोनिक साऊंड काय? प. काय आहे? प. प ई न, पिन, पिन. ट ई न, टिन, टिन. स ई क्स, सिक्स, सिक्स. न ई ब, निब, निब. ल ई प, lip, lip. B. Look at the pictures and match them with their names. म्हणजे काय, खाली दिलेले शब्द आणि चित्र याच्या जोड्या लावायच्या. पहिला शब्द आहे पिन. आता पिनचं चित्र कुठं आहे हे पाहिजे. Pin, pin. Six, six. Lip, lip. Tin, tin. Nib, nib. Okay. C, read aloud and match the same words. काय करायचंय आपल्याला? या बास्केटवरचे शब्द आणि बास्केटच्या बाहेरचे शब्द याच्या आपल्याला जोड्या लावायच्या. आता पहिला शब्द पहा, पिन. कुठे आहे पिन? हे pin, pin, pin. Tip, tip. Fit, fit. Pig, pig. Tin, tin. Nib, nib. Kid, kid. Six, कुठे आहे six? Six. Fin, fin. Zip, zip. Sit, sit. Big, big.